नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या राज्य सरकारने डेंग्यू तापाला महामारी म्हणून अधिसूचित केलेले आहे? बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ज्या राज्य सरकारने या ठिकाणी डेंग्यू तापाला काय म्हणून घोषित केलेलं आहे तर महामारी म्हणून या ठिकाणी अधिसूचित केलेलं आहे. प्रश्न महत्त्वाचा आहे, एक्झाममध्ये या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? ऑलिम्पिक काउन्सिल ऑफ आशियाचे अध्यक्ष म्हणून निवडून आलेले पहिले भारतीय कोण ठरलेले आहेत? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी राजा रणधीर सिंग असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? राजा रणधीर सिंग असं त्यांचं नाव आहे. ऑलिम्पिक काउन्सिल ऑफ आशियाचे अध्यक्ष म्हणून पहिले या ठिकाणी ते भारतीय म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. पहिलाच प्रश्न या ठिकाणी नियुक्ती संदर्भात आहे. तर मागच्या आठवड्यामध्ये ज्या काही नवनवीन नियुक्त्या झालेल्या आहेत, अपॉइंटमेंट्स झालेल्या आहेत, त्याच्यावरती एकदा रिव्हिजन मारूया. पहा, बऱ्याच वेळेला मी सांगतो, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन किती मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळेच आपण जो काही तीनशे पासष्ट रुपयाचा कोर्स आहे तो लॉन्च केला होता. त्याच्या मागचं एकमेव उद्देश आहे जास्तीत जास्त तुम्हाला टेस्ट देता यावेत. या तीनशे पासष्ट रुपयाच्या कोर्समध्ये तुम्हाला फक्त टेस्ट आणि टेस्ट मिळणार आहेत, परंतु त्याच्यामध्ये शंभर रुपयाचं डिस्काउंट सुद्धा देण्यात आलेला आहे. त्याची किंमत आता फक्त दोनशे पासष्ट रुपये आहे. आणि हा जो कोर्स तुम्हाला घ्यायचा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्याला क्लिक करून तुम्ही हे या ठिकाणी कोर्स घेऊ शकता. किंवा तुम्ही गुगल प्ले स्टोअरला जावा, current affairs marathi असं नाव सर्च करा, ॲप्लिकेशन डाउनलोड करा, मोबाईल नंबरने लॉग इन करा आणि कोर्स तुम्ही परचेस करू शकता. दोनशे पासष्ट रुपये किंमत आहे, वर्षभरासाठी कोर्स असणार आहे, म्हणजे फक्त सत्तर पैसे तुम्हाला दिवसाला द्यायचे आहेत या ठिकाणी चालू घडामोडीच्या तयारीसाठी. म्हणूनच म्हणतो मी, एकतर रिव्हिजन मारणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. लिहून घ्या, राष्ट्रीय सुरक्षा रक्षकाचे नवीन महासंचालक म्हणून या ठिकाणी बी श्रीनिवासन यांची नियुक्ती झाली. नॅस्कॉमच्या उद्योग संस्थेच्या अध्यक्षपदी सिंधू गंगाधरन यांची नियुक्ती झाली. सी I S एफचे नवीन प्रमुख बनलेत राजविंदर सिंग भाटी. एस बी आयचे सत्ताविसाव्या क्रमांकाचे अध्यक्ष बनले छल्ला सेट्टी. तेहतीसावे कॅबिनेट सचिव बनले टी व्ही सोमनाथन. हवाई दलाचे नवीन उपप्रमुख बनलेत एअर मार्शल तेजिंदर सिंग. मराठी भाषा विद्यापीठाचे पहिले कुलगुरू बनले डॉक्टर अविनाश अवलगावकर.
सत्त्याण्णव क्रमांकाचं जे काही मराठी साहित्य संमेलन झालं दोन हजार चोवीस मध्ये ते झालं अमळनेर जळगाव या ठिकाणी. त्याचे अध्यक्ष होते रवींद्र शोभने. सेंट्रल एअर कमांडच्या air officer commanding in chief या ठिकाणी बनले आहेत आशुतोष, या ठिकाणी दीक्षित त्यांचं नाव आहे, आशुतोष दीक्षित. आणि ऑलिम्पिक काउन्सिल ऑफ आशियाचे अध्यक्ष बनले आहेत राजा रणधीर सिंग. पुढचा प्रश्न, डी आर डी ओने विकसित केलेल्या अग्नी फोर या मध्यवर्ती पल्ल्याच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची रेंज किती आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, या ठिकाणी चार हजार किलोमीटर पर्यंतची त्याची काय आहे, रेंज आहे. म्हणजेच काय आहे, त्याची मारक क्षमता आहे. कशाची? अग्नी फोर या मध्यवर्ती पल्ल्याच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची. ठीक आहे, याच्याबद्दल तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. डी आर डी ओने विकसित केला आहे. मला फक्त कमेंट करून सांगा डी आर डी ओ याचा फुल फॉर्म काय आहे, याची स्थापना केव्हा झाली, याचे चेअरमॅन कोण आहेत आणि याचं मुख्यालय कुठे आहे. या चार गोष्टी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. बऱ्याच वेळेला याच्यावरती आपण रिव्हिजन केलेलं आहे. लिहून घ्या, डी आर डी ओने विकसित केलेल्या अग्नी फोर या पृष्ठभागावरून पृष्ठभागावर मारा करणाऱ्या क्षेपणास्त्राची ओडिसातील चांदीपूर येथे एकात्मिक चाचणी श्रेणीवरून यशस्वी चाचणी घेण्यात आली. दुसरा पॉइंट, आण्विक सक्षम इंटरमीडिएट रेंज बॅलिस्टिक क्षेपणास्त्र अग्नी फोरची ही नवव्या क्रमांकाची चाचणी होती. अण्वस्त्र वाहून नेऊ शकणारे अग्नी फोर क्षेपणास्त्र स्ट्रॅटेजिक फोर्सेस कमांडच्या अंतर्गत येणार आहे आणि हे चार हजार किलोमीटरपर्यंत मारा करणारे क्षेपणास्त्र आहे, म्हणजेच मिसाईल आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार, स्टार मार्क करून घ्या. पॅरिसच्या पॅरा ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? तर आपल्या पॅरा भारताने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो एकूण एकोणतीस पदके जिंकलेली आहेत. आता या ठिकाणी हे जे काही एकोणतीस पदकं आहेत याच्यामध्ये सुवर्ण पदक किती आहेत, रौप्य पदक किती आहेत आणि कांस्य पदक किती आहेत? तर लिहून घ्या. सर्वप्रथम अगोदर हे लिहून घ्या, पॅरिस पॅरा ऑलिम्पिक पदक तालिका दोन हजार चोवीस, ज्याच्यामध्ये एक नंबरला आहे चीन देश. चीन या देशाने दोनशे एकोणीस या ठिकाणी पदके जिंकली, त्याच्यामध्ये चौऱ्याण्णव सुवर्ण पदक आहेत, पंच्याहत्तर रौप्य पदक आहेत आणि पन्नास कांस्य पदक आहेत. दोन नंबरला आहे ग्रेट ब्रिटन एकशे चोवीस पदके, तीन नंबरला आहे अमेरिका एकशे चार पदके, चार नंबरला आहे नेदरलँड पंचावन्न पदके, पाच नंबरला आहे ब्राझील एकोणनव्वद पदके आणि पूर्ण जागतिक पद पदक तालिकेमध्ये टोटल एकशे सत्तर देशांच्या यादीमध्ये आपल्या पॅरा भारताचा या ठिकाणी अठरावा क्रमांक आहे. आणि भारताने टोटल एकोणतीस पदके जिंकली, ज्याच्यामध्ये सात सुवर्ण पदके आहेत, नऊ रौप्य पदके आहेत आणि तेरा कांस्य पदक आहेत. ही स्लाइड अत्यंत महत्त्वाची आहे. पुढचा प्रश्न, उत्तर प्रदेश सरकारने बी आर ए एफ ब्रॅप दोन हजार बावीसच्या किती श्रेणींमध्ये टॉप अचिव्हर या ठिकाणी दर्जा प्राप्त केलेला आहे? पर्याय क्रमांक ए दोन या वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये टॉप अचिव्हर स्टेटचा दर्जा प्राप्त केलेला आहे. B R A P full form काय? बिझनेस रिफॉर्म ॲक्शन प्लान, मराठीमध्ये म्हणता येईल व्यवसाय सुधारणा कृती योजना. ही मान्यता म्हणजे औद्योगिक अडथळे कमी करण्यासाठी आणि व्यवसाय करणे सुलभ करण्यासाठी राज्याचे त्याच्यातील असलेले प्रयत्न, याच्यामध्ये टॉप या ठिकाणी अचिव्हरच्या कॅटेगरीचा जो काही दर्जा आहे तो प्राप्त झाला आहे उत्तर प्रदेशला. आणि दुसरा पॉईंट, राज्यांमधील सुधारणांमुळे प्रशासकीय प्रक्रिया सुव्यवस्थित झाल्या आहेत आणि व्यवसाय चालवणे सोपे झाले आहे. इझी टू बिझनेस, बरोबर, किंवा is in business. ठीक आहे, या ठिकाणी उत्तर प्रदेश दोन श्रेणीमध्ये टॉप अचिव्हर स्टेट म्हणून आला आहे. उत्तर प्रदेश ज्या राज्याची स्थापना चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली, मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, भारत आखाती सहकार्य परिषदेच्या परराष्ट्र मंत्र्यांची पहिली बैठक कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सौदी अरेबिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारत आखाती सहकार्य परिषदेच्या परराष्ट्र मंत्र्यांची पहिली बैठक या ठिकाणी सौदी अरेबियामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न आहे या ठिकाणी समिटबद्दल, परिषदेबद्दल. तर लगेच काय करूया, लेटेस्ट जे काय या ठिकाणी परिषदा आयोजित करण्यात आल्या होत्या त्याच्यावरती चर्चा करूया. पहिली इंडस एक्स गुंतवणूकदारांची बैठक झाली नवी दिल्लीमध्ये. दहावी एशियन संरक्षण मंत्र्यांची बैठक इंडोनेशियामध्ये. चोपन्नावा International Film Festival of India गोव्यामध्ये. अकरावा आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्ट भरवण्यात आला मेघालयमध्ये. एशियन इंडिया मिलेट फेस्टिवल दोन हजार तेवीस इंडोनेशियामध्ये. संयुक्त राष्ट्र हवामान बदल परिषद कॉप ट्वेंटी एट आयोजित करण्यात आली यू ए ईमध्ये. जी सत्याहत्तर शिखर परिषद दोन हजार चोवीस युगांडामध्ये. दोन हजार चोवीस वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट दुबईमध्ये झाली. पहिला आंतरराष्ट्रीय सौर महोत्सव नवी दिल्लीमध्ये. ग्लोबल आर्टिफिशियल इंटेलिजन्स समिट दोन हजार चोवीस हैदराबादमध्ये. आणि भारत आखाती सहकार्य परिषदेच्या परराष्ट्र मंत्र्यांची पहिली बैठक सौदी अरेबियामध्ये आयोजित करण्यात आली होती. पुढचा प्रश्न, फ्रान्स देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी मिशेल बर्नियर असं त्यांचं नाव आहे. पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कधी कधी काय होतं, किती जरी माणसानं तयारी केली बरोबर, परंतु लाईव्ह जेव्हा रेकॉर्ड करतो मी, म्हणजे माझ्या माझ्या वैयक्तिक जेव्हा मी रेकॉर्डिंग सुरू करतो तेव्हा का कधी कधी थोडंसं मला देखील कन्फ्युजन होतं की ऑप्शन नंबर बी आहे का सी आहे. तरी सुद्धा या ठिकाणी मी दुसऱ्या दिवशी त्याचं या ठिकाणी करेक्शन देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत असतो. ठीक आहे, थोडंसं करेक्शन करून घ्या. फ्रान्स देशाचे नवीन पंतप्रधान आहेत मिशेल बर्नियर असं त्यांचं नाव आहे. पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी लगेच काय करूया मग, नवनवीन जे काही पंतप्रधान झालेले आहेत वेगवेगळ्या देशांचे दोन हजार चोवीस मध्ये त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. थायलंडचे नवीन पंतप्रधान बनले आहेत पायतोंगटार्न शिनावात्रा असं त्यांचं नाव आहे.
स्लोवाकियाचे आहेत रॉबर्ट फिको, स्पेनचे आहेत पेड्रो सांचेझ, लक्झेंबर्गचे आहेत ल्यूक फ्रिडेन, न्यूझीलंडचे आहेत ख्रिस्तोफर लक्झन, पोलंडचे आहेत डोनाल्ड टस्क, येमनचे आहेत अहमद मुबारक, आयर्लंडचे आहेत सायमन हॅरिस, आईसलँडचे आहेत बिजरानी बेनेडिक्टस, क्रोएशियाचे आहेत आंद्रेज प्लेकोविक, नेदरलँडचे आहेत डिक शूफ, ब्रिटनचे आहेत सर केअर स्टार्मर, इराणचे आहेत मसूद पेजस्कियान आणि फ्रान्सचे बनले आहेत नवीन पंतप्रधान मिशेल बार्नियार असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या भारतीय महिला कुस्तीपटूने अंडर ट्वेंटी वर्ल्ड रेसलिंग चॅम्पियनशिपमध्ये शहात्तर किलोग्राम फ्रीस्टाईल प्रकारामध्ये सुवर्णपदक जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी ज्योती बेरवाल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? ज्योती बेरवाल असं त्यांचं नाव आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. भारतीय कुस्तीपटूंनी याच प्रकारामध्ये आणखी दोन पदके जिंकलेली आहेत. दुसरा पॉईंट, कोमलने एकोणसाठ किलोग्राम कॅटेगरीमध्ये कांस्य पदक जिंकलेलं आहे आणि सृष्टीने अडुसष्ट किलो-, किलोग्राम कॅटेगरीमध्ये कांस्य पदक जिंकलेलं आहे. या गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या आहेत, लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, जागतिक प्रथमोपचार दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर आजच्या दिवशी दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो दहा सप्टेंबरला आपण या ठिकाणी जागतिक प्रथमोपचार दिवस म्हणून साजरा करतो. दोन हजार चोवीसची थीम काय आहे लिहून घ्या, फर्स्ट एड अँड स्पोर्ट्स अशा प्रकारची थीम आहे फॉर ट्वेंटी ट्वेंटी फोर. आजच्या दिवशी म्हणजे दहा सप्टेंबरला अजून एक दिवस असतो जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस. दोन्ही गोष्टी कशा संदर्भात आहेत? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया आपण, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन करूया. लिहून घ्या, एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर पहिला आठवडा आहे राष्ट्रीय पोषण आठवडा म्हणून. त्यानंतर दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, चार सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, पाच सप्टेंबर शिक्षक दिवस, आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, दहा सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, चौदा सप्टेंबर हिंदी दिवस, पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस आणि सप्टेंबर महिन्यातील चौथ्या रविवारी असतो जागतिक नदी दिवस, सव्वीस सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. अलीकडेच बातम्यांमध्ये दिसलेला बरकाह न्यूक्लिअर एनर्जी प्लांट कोणत्या देशामध्ये आहे? तर पर्याय क्रमांक डी यू ए ई संयुक्त अरब अमिराती हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या देशाच्या अंतर्गत आहे बरकाह न्यूक्लिअर एनर्जी प्लांट. पुढचा प्रश्न, वर्ल्ड ॲग्रिकल्चर फोरम बोर्डावर नुकतेच कोणाला नामांकन मिळालेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी सुरेश प्रभू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. नामांकनाने जागतिक अन्न आणि कृषी क्षेत्रातील लॉर्डच्या महत्त्वाच्या भूमिकेच्या आणि आदरणीय स्थानाची कबुली दिली आहे. या मंचाचे उद्दिष्ट जगभरातील कृषी विकासासाठी समर्पित जागतिक संस्था म्हणून काम करणे हे याच्या मागचं मेन पर्पज आहे. पुढचा प्रश्न, आशियाई राजा गिधाड किंवा लाल डोके असलेल्या गिधाडांसाठी जटायू संवर्धन आणि प्रजनन केंद्र कोठे स्थापन करण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी यू पी उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, एशियन किंग वल्टर्स असं म्हटलं तरी काय हरकत नाही. आशियाई राजा गिधाड किंवा लाल डोके असलेले गिधाड त्यांच्यासाठी जटायू संवर्धन आणि प्रजनन केंद्र हे या ठिकाणी स्थापन करण्यात आलं आहे. पर्याय क्रमांक बी यू पी मध्ये. शेवटचा प्रश्न, सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गोरखपूरमध्ये पूर्वांचलच्या पहिल्या सैनिक शाळेचे उद्घाटन कोणी केलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए जगदीप धनखर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या, एक दोन. सैनिक स्कूल एकोणपन्नास एकरवरती आहे आणि त्याची किंमत जवळपास एकशे शहात्तर पूर्णांक पंचेचाळीस कोटी रुपये आहे. सैनिक शाळा ही भारतातील एक विशेष प्रकारची शाळा आहे जी विद्यार्थ्यांना भारतीय सशस्त्र दलामध्ये सामील होण्यासाठी तयार करते. हे शैक्षणिक तसेच शारीरिक प्रशिक्षण दोन्हींवरती या ठिकाणी लक्ष केंद्रित करते. सर्व गोष्टी समजल्या? ठीक आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, जे काय पॅरा पॅरिस ऑलिम्पिक झालेलं आहे म्हणजेच पॅरा ऑलिम्पिक झालं आहे पॅरिसमध्ये दोन हजार चोवीसचं, त्याच्यामध्ये भारताचा जागतिक क्रमवारीमध्ये एकशे सत्तर देशांमध्ये कितवा क्रमांक आहे? दहावा, बारावा, पंधरावा की अठरावा? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्त महत्त्वाचं सुद्धा असणार आहे.